कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम, कबीराचे विणतो शेले, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम. गुढीपाडव्यानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. रामनवमीचं नवरात्र सुरू होईल आता. नवीन वर्षाचा संकल्प पण काही होईल, त्या अनुषंगाने हे गाणं मला आठवलं. कोण बसेल म्हणजे हा कबीरांचा राम कोण असेल बरं, असा मनात विचार आला. कबीरांनी नेहमीच निर्गुण भक्ती केली, डोळस भक्ती केली. अशा अनुषंगाने विचार करताना पुढील काही ओळी आठवल्या मला. आपण त्या ओळी थोड्याशा घेऊयात, म्हणजे त्याच्यात मजा येईल समजण्यामध्ये. हळूहळू उघडी डोळे पाही जो kabir, पाही जो kabir, विणूनिया शेला गेला सखा रघुवीर, सखा रघुवीर. कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम. कोण असेल ही कौसल्या, राम जर निर्गुण असेल तर? मला स्वतःला तत्त्वज्ञान हा विषय खूप आवडतो, सायकॉलॉजी हा विषय तर माझा आहेच. त्या अनुषंगाने चिंतन केल्यानंतर मला असं वाटलं आणि वाचनातूनही समजलं की आपल्यामध्ये जी दश इंद्रिय आहेत त्या दश इंद्रियांचा जो राजा आहे तो दशरथ असावा. मग या राजाच्या तीन राण्या कोण बरं? सात्विक, राजसिक आणि तामसिक या शक्ती त्या असाव्यात. आणि मग कौसल्या तर सात्विकच, ऑब्व्हियसली. ही सात्विकता आहे ना, ती कौसल्या आहे. आणि मग मला असं वाटतं की हा संकल्प आपण करूयात रामनवमीच्या सुरुवातीच्या पहिल्या पाडव्याच्या दिवशी, की ही सात्विकताच अंगात भिनू दे माझ्या शरीरातून, मनातून, बुद्धीतून, चिंतनातून, कर्मातून पूर्ण सात्विकता जर असेल ना, तर त्याच्यातनं निर्माण होणारं चैतन्य हा तो राम असेल.
असो, हे विचार आहेत. त्या अनुषंगानेच पुढे जाता जाता मला मग असंही जाणवलं, एक गाणं आठवलं पुन्हा, फार सुंदर पांडुरंगाचं गाणं आहे. अक्षांशाचे रेखांशाचे उभे आडवे गुंफून धागे, विविध रंगी वसुंधरेचे वस्त्र विणिले पांडुरंगे, विश्वंभर तो विणकर पहिला. विणकरच होता तो विश्वंभर. kabir पण विणकरच आहेत. कनेक्शन लागलं डोक्यामध्ये, मेंदूमध्ये कुठेतरी वाचलेलं ऐकलेलं असतं, ते असं आपोआप आपोआप होतं स्मृतीमधनं. आपण काही नाही करत हो, आपल्याला करतेपणा नुसता असतो. कुठून कुठे गेलो आपण? आपण पिंडाचा विचार करत होतो, ब्रह्मांडापर्यंत नेलं मला त्या स्मृतीतनं जे गाणं आलं ते. तो विश्वंभर, तो आरंभ, पृथ्वीचं वस्त्र, ब्रह्मांडाचं वस्त्र, आपले आयुष्यातले सगळे सुखदुःखाचे प्रसंग जे आहेत, सगळ्या भावना आहेत, त्या फ्लेवर्सना पण एक एक रंगच आहे. रागाचा लाल रंग असेल, संकल्पाचा पण लाल रंग आहे, कर्माचा पिवळा रंग असेल, तेज असेल त्याच्यामध्ये, असूयेचा पण ऑरेंज कलर असेल. गळ्यामध्ये आपल्याला आवंढा येतो, बऱ्याच जणांना थायरॉइड असतं, भावना अडकून पडतात. भरताची गळामिठी त्यावेळेस आठवते, गळ्यात कंठ दाटून येतो, निळा रंग आहे त्याचा, तो शुद्ध. अनाहत चक्राचा हिरवा रंग आहे. जेव्हा प्रेम, अतिशय स्नेह, अतिशय प्रेम आणि निर्विकल्प प्रेम येतं ना, तो हिरवा रंग असतो. डिप्रेशनचा काळा रंग आणि सहज प्रेमाचा, उमलत्या प्रेमाचा गुलाबी रंग. वेगवेगळ्या छटा घेऊनच आपण जगतोय, पण या सगळ्या छटा कुठून बरं निर्माण झाल्या? आपल्यातूनच निर्माण झाल्या आणि आपल्याला वाटतं आपणच त्या निर्माण केल्या आणि आपणच जगतोय आणि आपणच इन्व्हॉल्ड होतोय त्याच्यात. पण त्याच्या पाठीमागची शक्ती कुठली आहे? ती जी शक्ती आहे ना, ती चैतन्य शक्ती आहे आणि ती सात्विकतेतून यावी असं मला माझ्यासाठी आज वाटलं, ते तुम्हाला शेअर करावं असं वाटलं. गुढीपाडव्याच्या पुन्हा पुन्हा खूप मनापासून शुभेच्छा. सात्विकतेत राहूयात 9 दिवस पूर्ण, आतून बाहेरून. बाहेरही आपण पाहूयात रामजन्म पाहूयात, रामजन्म जन्म अष्टमी किंवा नवमी आणि दशमी एकादशी, त्याचा राज्याभिषेक पण होईल एकादशीला रामाचा. हे सगळं आपण बाहेरून पण अनुभवूयात आणि तेच आपल्या आतमध्ये पण घडेल, घडतंय का या अवेअरनेसमध्ये राहूयात.
लहान तोंडी मोठा घास घेतलेला आहे. जे सुचलं ते बोलले आहे. कदाचित माझी तेवढी पात्रता नाही आहे, पण निदान विचारांमध्ये, बैठकींमध्ये कोणीतरी त्या ब्रह्मांडाने ब्लेसिंग्स म्हणून माझ्या मनात जे विचार आणले ते आपल्याशी शेअर केले आहेत. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा.